आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मनोज जरांगेंच्या मेहुण्यावर तडीपारची कारवाई, मनोज जरांगेंच्या टीकेवर फडणवीसांची प्रतिक्रिया. वाळू माफियांविरोधात राज्यात प्रशासन ॲक्टिव्ह मोडवर आल्याचे दिसून येत आहे. जालना जिल्ह्यात नऊ वाळू माफियांविरोधात पोलिसांनी तडीपारची कारवाई केली आहे. या नऊ जणांना सहा महिन्यासाठी बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. या वाळू माफियामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश आहे. पोलिसांनी तडीपारची कारवाई केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. आता यावर देवेंद्र फडणवीस यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या साळ्याला वाळू माफिया म्हणून अटक झालेली आहे.
कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाहीये, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.